विचारणार का कसं? मीच बोलायचं. हां, आज जिंतूर शहरामध्ये कमळ फुललेलं आहे. खूप आनंद होतोय की ह्या शहरामध्ये मला विधानसभेला 7,000च्या आसपास मतांनी मायनस होते आणि फक्त हिंदू मुस्लिम ह्याच एजेंडावर विरोधी पक्ष हा नेहमी मतदान मागत होता. परंतु जिंतूर शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी जो विचार केला की आपला विकास करणारा, आपला विचार करणाऱ्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी ही सर्वांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे, म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाने देखील भरभरून मतदान केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख हे 3000च्या लीडनी या ठिकाणून निवडून आलेले आहेत. मी जिंतूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचे आपल्या माध्यमातून आभार मानते.
जिंतूर शहराचे लोकांना विकासासाठी आपण काय बोलाल?
जे मी प्रचारादरम्यान या ठिकाणी शब्द दिले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचा शब्द मी आपल्या सगळ्यांना या आपल्या माध्यमातून देते.
अल्पसंख्याक समाजाने यावेळी आपल्याला मतदान केलं असं वाटतं का आपल्याला?
आ?
काही विरोधक म्हणत होते की अल्पसंख्याक समाज आपल्याला बीजेपीला मतदान यावर आपण काय बोलाल?
हो. बघा, विरोधकांचा एकच तो एजेंडा होता आणि त्यांना वाटत होतं की अल्पसंख्याक समाजाला विचारलं नाही विचारलं तरी देखील ते मतदान कमळाला करू शकत नाही, म्हणून त्यांनी नेहमी गृहीत धरलं आणि इतक्या वाईट अवस्थेमध्ये जे अल्पसंख्याक समाज नेहमी त्यांना लीड देत होतं त्यांना वाईट अवस्थेमध्ये ठेवलं. परंतु अल्पसंख्याक समाजाने सुद्धा ठरवलं की आपल्याला यावेळेस ह्या चिखलमुक्त व्हायचंय आणि ह्या चिखलात कमळ फुलवायचे आणि त्यांनी या जिंतूर शहरामध्ये कमळ फुलवलेलं आहे. आणि मी आपल्याला शब्द देते की या जिंतूरला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित असं शहर बनवण्याचं जे आपण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोललो होतो ते पूर्ण करून दाखवू. धन्यवाद.
प्रचारादरम्यान आपण असा एक उल्लेख केला की अल्पसंख्याक उपनगराध्यक्षासाठी
निश्चित त्याच्यावरती विचार होईल, कारण का मी जे बोलते ते करते. फक्त निवडणुकीपुरतं, मतदानापुरतं आम्ही काही करत नाही आणि त्यावर योग्य, कारण की एवढे अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम माझे बांधव बंधू भगिनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. निश्चितच समाजाला न्याय देण्यात येईल.